नमस्कार मंडळी, बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वातील गेल्या आठवड्याच्या भाऊंच्या धक्क्यामुळे निक्की तांबोळी ए टीममधून बाहेर पडली. त्यानंतर तिचं अरबाजबरोबर कडाक्याचं भांडण झालेलं पाहायला मिळालं. या भांडणात अरबाजने तोडफोड केली. यामुळे अरबाजला शिक्षा देखील मिळाली. कॅप्टन्सीच्या रेसमधून अरबाजला बाहेर काढण्यात आलं. एवढं सगळं होऊन सुद्धा आता निक्की अरबाजमधील वाद निवळताना दिसत आहे. दोघं पुन्हा एकत्र येताना पाहायला मिळत आहे. अशातच निक्की व अरबाजचा एक प्रोमो खूप व्हायरल होत आहे. कलर्स मराठीने शेअर केलेल्या या प्रोमोमध्ये आर्या अरबाजला विचारते, तेथे काचेवर I miss you का लिहिलं आहे? त्यानंतर अरबाज काचेवर हृदय काढतो तेव्हा अभिजित निक्कीला सांगतो, त्याने काचेवर हृदय काढले, बघितलं? मग निक्की बघायला जाते आणि पुन्हा त्या काचेवर इंग्रजीत लिहिते की भित्र्या अरबाज पटेल बरोबर कायम आहे. त्यानंतर आर्या अरबाजला सल्ला देत म्हणते की तुला तिच्यापासून दूर व्हायला हवं. प्रोमो पाहून नेटकऱ्यांनी आर्याला ट्रोल केलं आहे. एका नेटकऱ्यांनी लिहिलं की अगं आर्या, तू तुझा खेळ खेळ ना, त्या दोघांमध्ये काय बघतेस, तू एवढी का जळते? तर दुसऱ्याने लिहिले. दुसऱ्या नेटकऱ्यांनी लिहिले, ते एकत्र आले तर आर्याला काय होते, बालिश आर्या जळत आहे. तिसऱ्या नेटकऱ्यांनी लिहिले, त्या दोघांमध्ये एवढी का पडतेस, अरबाजला समजावते, हिला मध्ये मध्ये करायची गरजच काय, तू तुझा खेळ खेळ ना, आर्या तू बालिश आहे, तू तुझ्याकडे लक्ष दे. या आठवड्यात काहीतरी नवीन घडणार असल्याचा अंदाज प्रेक्षक लावत आहेत.